महाराष्ट्र सरकारने जे पावसाळी अधिवेशन घेतलं त्या पावसाळी अधिवेशनात विदर्भाच्या जनतेला वाटत होतं का आमच्या प्रश्नाला तिथे वाचा फुटेल, परंतु असं कुठे काही झालेलं नाही. पहिल्या दिवसापासून मराठी हिंदीच्या मुद्द्यावर रणकंदन सुरू झालं. मग संजय गायकवाड यांनी जे एम एल ए कॅन्टीन इथे जे मुक्कामारी केली त्याच्यावर रणकंदन झालं. आणि शेवटी शेवटी तुम्ही पाहिलं का जे गुंडागर्दी ज्या विधानसभेत झाली आणि महाराष्ट्र राज्य हे गुंड्याचं राज्य आहे हे पूर्ण देशाने पाहिलं. आणि अशात आमच्या विदर्भाच्या जनतेला प्रश्नाला त्यांनी पूर्णपणे बगल दिली. विदर्भाच्या जनतेसोबत जे आश्वासन केलं होतं ते आश्वासन यांनी पूर्णपणे पाळलं नाही. आणि आज तुम्ही पाहता विदर्भाचा विकास हा खुंटलेला आहे. बासष्टही आमदार याबद्दल काही बोलायला तयार नाही. मुख्यमंत्री आमच्या भागातले असल्यावरही ते सुद्धा यावर काही बोलत नाही. आणि हे फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या दानवीला बांधलेले लोक आहात, म्हणून आम्ही यांचा निषेध करण्याकरिता आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. यांच्या विरोधात आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी इथं आगडोंब उभारून इथं बोंबाबोंब केलेली आहे.
पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे, पण विदर्भाच्या बासष्ट आमदारांनी इथला कुठलाही प्रश्न उचललेला नाही. इथली जनता बेहाल झालेली आहे. विदर्भामध्ये रोजगार नाही, त्याचा प्रश्न उचललेला नाही. निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की आम्ही निवडून द्या आम्हाला, आम्ही पूर्ण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू. ते कर्जमुक्ती झालेले नाही, त्यामुळे शेतकरी इथला हवालदिल झालेला आहे.
आठ डिसेंबरला महाराष्ट्र सरकार हे हिवाळी अधिवेशन घेऊन नागपूरला येत आहे. आम्ही त्याचा निषेध करणार आहोत आणि महाराष्ट्रवादी चले जाऊचा नारा देणार आहोत आणि तिथून सुरू हुई है जंग हमारी. म्हणून आता आम्ही सगळ्यांना कार्यकर्त्यांना आव्हान करतो का आता महाराष्ट्रात आम्हाला राहायचं नाही आणि सगळ्यांनी आपापल्या जागी विरोध करायचा आणि नऊ ऑगस्टला आम्ही इथे येणार आहोत आणि त्या दिवशीपासून विरोध सुरू होणार.